Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. नागपूर शहरात दोन गटात खुनी संघर्ष, एकमेकांवर तलवारी काठ्या, विटांनी हल्ला, बारा जण जखमी. नागपूर शहरातील हिंगणा रोडवरील राजीवनगर येथे शनिवारी रात्री दोन गट समोरासमोर आले. लग्न मोडण्यावरून सुरू झालेल्या वादाचे रूपांतर रक्तपातात झाले. दोन्ही गटांनी एकमेकांवर तलवारी काठ्या विटांनी हल्ला केला. कुटुंबातील महिलाही मैदानात उतरल्याने जोरदार हाणामारी झाली. पोलीस आल्यानंतर हाणामारी शांत झाली, मात्र तणाव कायम आहे. या मारामारीत बारा जण जखमी झाले असून त्यापैकी चार जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. या वादात जखमी इंद्रकला मोरेश्वर पोटे, देविदास मोरेश्वर पोटे, राहुल देविदास पोटे, प्रकाश मोरेश्वर पोट, मोरेश्वर फत्तू पोटे, चंदा पोटे, नंदाबाई गदई, सुंदाबाई काकडे, रेखा काळे, किशोर काळे यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. राजीवनगर येथील सहदे परिसरात गवते, काळे, पोटे आणि दुलांगे कुटुंब राहतात. सर्व नातेवाईक आहेत. प्रकाश पोटे यांच्या मुलीचे लग्न दुलांगे कुटुंबातील नातेवाईक असलेले कवडू मायकरकर यांच्यासोबत पक्क झाले, पण एक एक मुलीची प्रकृती खालावल्याने मायकरकर कुटुंबियांनी हे विवाह संबंध तोडण्याचा निर्णय घेतला. येथूनच या दोन कुटुंबात वाद सुरू झाला. या नात्याचे रूपांतर शत्रुत्वात झाले. शनिवारी रात्री दहा वाजता राजीवनगर परिसरात जनार्दन गवते व चैर्या उर्फ विकी काळे हे दोघे उभे होते. यावेळी एकमेकांकडे घुरून पाहण्यावरून शाब्दिक बाचाबाची झाली. विकीने जनार्दन सोबत बाचाबाची सुरू केली. दोघांमध्ये जोरदार मारामारी झाली. याबाबत माहिती मिळताच खरस पोटे, रोहिदास पोटे, राहुल पोटे, प्रकाश पोटे, सूरज काळे, बंडू पोटे, देविदास पोटे, नंदा गदाई, भोला काळे हे घटनास्थळी पोहोचले. तर दुसरीकडे इंदिरा गवते, आनंद गवते, राजू गवते, गवते पुरुषोत्तम दुलांगे, संजू दुलांगे, गुणवंता दुलांगे, मनोहर दुलांगे, अंबादास दुलांगे, गंगाराम दुलांगे, बिजू दुलांगे, चंदन गवते, संतोष दुलांगे, अंकुश दुलांगे, अंकुश गवते, खिस गवते, करण गवते व कविता दुलांगे हेही पोहोचले. यानंतर यांच्यात मोठ्या प्रमाणात मारामारी झाली. त्यात दोन्हीकडील नागरिकांना मोठ्या प्रमाणात मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले आहे.
काय झालेले होतं जे जेव्हा तुम्ही झगडा सोडवण्यासाठी गेलेले होते, काय घडलं तुमच्यासोबत?
अरे, ते कैलास पोटेले खूप मारत होते. आम्ही बघायला गेलो का बा, आमच्या रिश्त्यातला होता कैलास पोटे. बघायला गेलं का काहून मारत आहे म्हणून, त्याने काय केलं, पूर्ण लोह्याच्या राडी घेऊन ठेवल्या आणि अशा भडाभड भडाभड मारायचंच काम केलं नुसतं.
हा माराचंच काम केलं, आम्हाला काही सुचलंच नाही. कधी जाता येता राव आडवेस होते, कधी जाता येता राव शिव देतच राहते. आम्ही कसं जगावं, कसं खावं, कुठं राहावं? आणि खूप गँग बनवते, खूप गँग बनवते. जिथं बी जाईन तिथं अडवतेस अडवतेस. संजय दुलांगे, पुरुषोत्तम दुलांगे.
त्या दिवसच्या झगड्यामध्ये काय झालेलं होतं अ, जे तुम्हाला एवढे अ, लागलेलं आहे, तुमच्या चेहऱ्याला घाव आलेले आहे, काय झालेलं आहे नेमकं?
मग कैलास जिजाजी आहे, त्याले मारायला लोक गेले तर आम्ही पकडायला गेलो तर पुरुषोत्तम दुलांग्यानं मला चाकू मारला.
बोलणं चालू होतं प्रेमा मोबतमध्ये बोलणं चालू होतं, तर तिथं राजू गवत्याचा पोरगा आला, मला एक थापड मारली, आमचं ऑप्शन निपटून गेलं. दुलांगे परिवार, पुरुषोत्तम दुलांगे हातामध्ये चाकू घेऊन चाकू घेऊन आला, संजय दुलांगे तलवार घेऊन आला आणि त्याच्या बादमध्ये बाकी पुरा दुलांगे परिवार, गुणवंता दुलांगे, दुसरा संजू दुलांगे, संतोष दुलांगे, कैलास दुलांगे, पुरे आमच्यावर हमला करून गवत्याशी आमचा काहीच वादावाद नव्हता, काहीच काही मोठा विषय नव्हता आमच्यावाला, काही शिव नव्हती, काही नव्हती. फक्त ह्या दुलांगे परिवाराला मालूम नाही आमच्याशी कोणती दुश्मनी होती ते मालूम नाही, कोण्या याची काळाची होती त्याची ना आमची, तर आम्हाला काही मालूम नाही. पण मेन झगडा पुरुषोत्तम दुलांग्यानं आमच्यावर अवजार फौजार जे बी आहे आणि दुलांगे परिवारच जे बी सात आठ दहा दुलांगे आहे ते पूर्ण आमच्यावर येऊन पडले, आमच्यावर पुरा हमला केला लाठ्या काठ्यानं. आमचे पुरा परिवार दहा ते बारा लोक माझ्या एकाच घरचे, आई बसून, वडिला बसून, भावा बसून, भाऊजाई बसून, पुतण्या बसून पुरे बेहोश पडून सन्यानी शालिनीताई मेघ्यामध्ये ॲडमिट झाले, काही लता मंगेशकरला झाले, काही वकाट हॉस्पिटलला झाले. अशा न होऊन सन्यानी आणि आमच्याच काही रिश्तेदारांनी शंभर काल करून सन्यानी एकशे बारा काल करून सन्यानी आमच्याच काही रिश्तेदाराला पोलीसवाल्यांनी अटक केली.
जे तु ज्यांनी तुम्हाला मारलेलं आहे त्यांचं काय नाव आहे
ते तर पुरुषोत्तम दुलांगे, त्याचा
आणि त्यांच्यासोबत किती लोक आलेले होते तुम्हा तुमच्यावर हल्ला?
ते त्याच्यासोबत पूर्ण लोक पुरं ते कमसे कम दुलांगे पार्टीचे कमसे कम पंधरा असतं सोळा लोक होते ते.
पंधरा ते सोळा लोक होते तिथे आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला मारलं.
हो, पूर्ण पूर्ण
तुमच्या त्याच्यामध्ये काही वादविवाद नाही आहे?
तुमच्या तुमच्या झगड्याला सुरुवात कोणामुळे झाली?
सुरुवात झगड्याचा काही विषयच नव्हता तिथं, म्हणजे असा
सुरुवात सुरुवात जो झगडा झाला तो दुलंगे सोबत झाला की दुसऱ्यासोबत झाला?
नाही नाही दुसऱ्यासोबत, गवत्यासोबत, राजू गवत्यासोबत अशी आम्ही मतलब फिरमा मोबतची गोष्ट करणार होतो.
कोणासोबत झाला? तर दुलंगे ह्या झगड्यामध्ये प्रकरणात दुलंगे कसे का आले?
त्यांचं दुलांग्याचा काही विषयच नव्हता मालूम, ते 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 कसे काय आले आम्हाला
तर ते कसे का आले? तुमचे काही वैयक्तिक धम- सम- दुश्मनी वगैरे?
काहीच काहीच नाही, दुश्मनी वगैरे काहीच नव्हती.
चाकून भरले, त्यांची आमची काही दुश्मनी नाही होती.
हम्म.
पण झगडा आमचा गवत्याचा आणि आमचा झालता बी तर आमचा निपटला आपशी होता. तो मला भाटवा आहे, मावशीचा जवाई, माझा जवाई एकच आहे.
हम्म.
आमच्यात काही मोठा विषय नव्हता, आम्ही सब करून राहिलो होतो. पण दुलांगे कसा यांचा कसा काय मेटर वाढला, हे तलवारी चाकू भाले रा सडाचे राट जंगल घेऊन मारायला.
हम्म.
आणि आमच्या पुऱ्या पुऱ्या दहा ते बारा लोक पुऱ्या फॅमिलीला माझ्या एकट्याच्या पोटे परिवारला एकट्याच्या मावाल्या माया अक्कड सारला, माया सालीला, माया भावांना, माया पुतण्यांना जागेवरच लसा पाडून ठेवल्या.
हम्म. हम्म. हम्म.
कोणी नेलं आम्हाला हॉस्पिटलला, कोणी काय केलं, ॲडमिट केलं, आम्हाला काहीच माहीत नाही.
पुरुषोत्तम दुलंगे काम कोणतं करतो?
तो बँकामध्ये मॅनेजर आहे का वाटते, चपराशी आहे.
अच्छा, बँकेत.
हां हां युनियन बँकमध्ये.
कोणत्या बँकेत आहे?
रहिवासी कुठले?
रहिवासी राजीवनगर, क्रमांक पाच, सरोदी मौला.
प्रभाग.
स्टार्ट.
पुरुषोत्तम दुलांगे पाच वर्षापासून पैशाच्या घमंडा जोरावर आम्हाला दाबाचे काम करतो, आम्हाला धमकी देतो, का तुम्हाला कापून टाकन, तुम्हाला असं करन तसं करन, मारून टाकून चाकू भाले. कमसे कम त्याच्यापाशी पंचवीस पोरं पोचलेली आहेत आणि बदमाश बदमाश लोक आणि आमच्या काही गरिबावर हमला करतात. म्हणजे आम्हाला सरकारी नोकरी आहे बा आणि आमचं कोणी काही बिघडत नाही, आम्हाला कानून कायदे माहीत आहे, तुम्ही अनपढ लोक आहे असे बोलता तो. आणि धमक्या देऊन सन्यानी पोरं पोसून सन्या चाकू तलवारी भाली बिचू त्यांच्या बशीरात हमेशा ते दबाव टाकतो आमच्यावर तो.